तो या हू एकदम खूप टिप्स एंड ट्रिक्स वापरीने या पद्धती धडबा देखाडीस की एकदम फर्स्ट टाईमसुद्धा बनावता हे ते सुद्धा एकदम परफेक्ट धडबा या बना चलो तर पै श्रावण महिना मी आपण एकदम स्पेशल काटीदार धडबा बनासु खाटीदार रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनल पे अपलोड थेली आहे व्हिडिओ देखाने बाकी वर्षी तो लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स बॉक्समध्ये द नक्की चेक करूजो चलो तो करण श्रावण स्पेशल थाळी बनासु विरुत करता या प्लास्टिक न आवत ते चमचा अडीच चमचा रेग्युलर एक चमचो जीरु जीरा ने आपण कूटी लेसू आणि लोट में लाखी लेसू आणि या होुए अर्धो चमचो आजमो लय तेव्हा पद्धती हात पे चोळीने आपण आजमाने लाखी लेसू नांदा चमचा बे आपण हळद लाखी लेसू हवडा आपण तेल जिरू आजमो हळद मीठू या बट्टावाना लोट मे व्यवस्थित मिक्स आणि थोड थोडं पाणी टाकीने आपण कणक बांधी लसू कणक खूप घट्ट पण नाही किंवा खूप मऊ पण नाही कराय एकदम मध्यम आपण घट्ट आपण कनक बांधी आहे कणक आपली बांधायचे तिने आळमा थोडस आपण मसळी लसू आणि झाकन झाकीने आवडा कनकने आपण मुकी देतो म्हणजे आपण कनक हे ते मोरायचीशे आवडा आपण या स्टीमर तयार करलेसू तिने करता कडे मे पाणी मुकीने झाकन लागणे तिने उकळा देसू कनक आपण या मोराय जे लिय कनकने आवडा आपण तेल नो हात लगाडणे थोडस मसळी लसू आणि तिना लुवा लेसू ह्या आपणा कनकना लुआ मे एक लुव लईने तिने चार पोळी आपण रोटली बनलेसो आणि रोटलीपेक्षा आपण एकदम बारीक पुरुपोळ पोपट भरीने आपले रोटली आहे ते वणी लेवानी एकदम बारीक आणि एकसारखी आपले रोटली वणी लेवानी शक्यता आहे तिथलो आपण बारीक रोटली या वनानी आहे आणि तिने साईडने मुकी देसू आणि पद्धती पद्धतीवर बिसरी रोटली वणी लिहिली आहे आणि तिने आपण तेल लगाडले सू पूर कोपरा सुद्धा आपण तेल लगाडले आपली बिसरी रोटली आहे ते मुकी लिहिली आणि तिने सुद्धा आवड आपण તેલ લગાડલેસો આપણ અને હિ બારીક આપણે પિંગી વાળ લેવાની એવા પદ્ધતિ સાઈડ થી આપણને થોડુંસો એડજસ્ટ કરતા જશું અને બારીક આપણે પિંગી એકદમ હલકા તે લેવાની आपण उभं करी दे हवडा जे धडबू ये ते परफेक्ट तयार तुम्ही देखी शकली सोपी पद्धत आहे आणि ने आपण चाणी पे मूकीस ते नि करता ने तेल लगा लेसू म्हणजे आपला जे धडबा आहे ते चिटकणारा नाही आणि हेडा पण आपण दडबाने तेल लगालेलो हे ने चाणी पे मूकी देसू एवच पद्धती बिसुदळ धडबू बनसू पण आयधडबाने आपण तण रोटले वापरणार आहे या पद्धती एक पर एक रोटली लगाडीने सेम पहिला पद्धत होती ती तीवी आपण वाळली असू जर आपला धडबा मोठा जो असे तर आपण तन रोटलो लगे शकत जर मिडियम आपले धडबू जो असे तर बेरोटलोने एक धडबू एकदम परफेक्ट थाई जाईल बेव केस मी आपला पोडतो निखळणार आहे फक्त मोठा मोठ्या धडबांकरता आपण बे किंवा तन रोटले करी शकत आणि आय धडबाने सुद्धा आपण हे टॅन साईडने तेल लगायले असू म्हणजे आपला धडबा बाफावानंतर ती चिटकणार नाही पाणी आपण उकळी जाईल तिने आपल्या धडबाने चाणी इथे मुकी देसू आणि झाकण लगाडीने पंधरा मिनटं धडबा बापी लेसू पंधरा मिनिट मी आपला एकदम परफेक्ट बापाय कच्चा अजिबात देखी की आपला जे धडबा आहे ते मस्त फुली जायला आहे मुखण टाइम थोडा धडबा मी आपण गॅप मुखा म्हणजे बापा नंतर तिथे एकमेकने नाही हवडा या चाणीने आपण काढीने थोडस थंडू कर थंड ते आपण જેડા નો કુકર થોડું ગેસ ચાલુ કરીને થોડું ગરમ થવા દેસુટ કરી ચાણી મેથી કાઢીને ઉલટા મૂકી દેસુ મન આપનો જે થોડો ફાર ધડવા વ્યવસ્થિત ઠંડા થઈ જશે તમે દેખી શકો છો કે ધડબા આપણા જરાક પણ છિટકેલાને મળે આપણ આવડા ધડબાને કુકર મેં મૂકી લેસુ कुकर आपण एकदम परफेक्ट गरम ते जेलो आहे म्हणून हावडा धडबा मी मुखीने मध्यम गॅस पे आपण धडबावाने शेकीलेसू धडबा आपण जे बारीक गॅस पे जे शेक्या मध्यम गॅस पे तो आपणा जे धडबा आहे ते वच मी ती व्यवस्थित मस्त फुलच आणि परफेक्ट शेकायच्या धडबा आपला परफेक्ट बाफायजेला आहे म्हणून हावडा थोडंसं आरमळा पण आपण तिने शेकले दू तरी ते कच्चा नाही रेणारा या वचमच मी आपण धडबावाने चेक करता रेसू आणि तिने पलटाय पलटाईने आपण शेकीलेसू जर आपल्या धडबावाने जे लेअर येते कुरकुरीत जे असे तर थोडं जास्त शेकाणू जेव्हा असू धडबा गमता असे तर थोडासा आम्हाला पण स्पॉट आहे आपण थोडासा ब्राऊन कलर ना तर लगेच आपण या धडबावाने काढी लिहिसू बाफा न खूप आहे धडबा व्यवस्थित बाफ आहे म्हणजे आमाळ पण थोडा पण शेक्या आपण तरी आपला धडबा एकदम परफेक्ट थई थाय हे पद्धती केक करणे आपण जे धडबा आहे तिने काढी लसू आणि शेक आणि सुद्धा आपण मध्यम गॅस पे शेक्या म्हणजे आपण धडबा आहे ते मस्त फुली जायचे हावडा आपण या नाही एवढ्या पद्धतीच्या आपण थोडस कट लेसू आणि रुमाल कर ले देखी तला पर्फेक तला पर्फेक तला ले ते आपण थोडस मोकळू शकत देखील परफेक्ट आपण लेअर आहे ते निखळेला आहे म्हणजे एटला सोप्पा पद्धती वाळून सुद्धा आपला धडबा आहे तिने जे पोड आहे ते मस्त निखळेल आहे हावडा आपण जे धडबा आहे ते बटा कट कर करलेला आहे

અંતમાં દેખી શકો કે આ પદ IT તમે ધડબા બનાવ્યા તો તમાર ઘરનો અને नक्की જ ગમશે રેસિપી કમી વશે તો રેસિપીને લાઈક કરો જો શેર કરો જો તમારા ફ્રેન્ડ્સ ફેમિલીન જોડે અને વેજ આપને પરંપરાગત રેસિપીસ દેખાણ કરતા ગુજરાતંદ ને સબસ્ક્રાઇબ કરો અનવય તમને કેવે રેસિપીસ દેખાણ ગમશે તે सुद्धा મને કમેન્ટ કરીને नक्की કહો જો અને આ પદ્ધતિ આપને જે શ્રાવણ સ્પેશિયલ થાળી હતી સર